Vishal Agarwal यांच्या एम पी जी क्लब या हॉटेलवर अखेर प्रशासनानं बुलडोजर चालवला. आज सकाळी प्रशासनानं ही कारवाई केलेली आहे. खरं पाहायला गेलं तर गेल्या पाच ते सहा दिवसांपूर्वी M P G club hotel हे सील करण्यात आलं होतं आणि याच्यानंतर आज सकाळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानंतर हॉटेलचे जे अनधिकृत बांधकाम आहे, जे पहिलं बांधकाम हॉटेलमधलं जे पूर्वीपासून होतं ते सोडून बाकी बांधकाम पाडण्यात आलेलं आहे. मी आत्ता या एम पी जी हॉटेलच्या समोर उभा आहे आणि तुम्हाला इथलं सगळं मी दृश्य दाखवतो. खरं पाहायला गेलं तर हे vishal agarwal यांचं एम पी जी हॉटेल आहे. आपण पाहू शकता आत्ता याला पूर्णपणे सील करण्यात आलं आहे. हा बोर्डसुद्धा आपण मागच्या वेळीही दाखवला, आत्ताही दाखवतोय. ही जागा कोणाची आहे, मिळकत भाडे मिळकत भाडेपट्टा नाव हे कोणाचं आहे आणि ही जागा कोण वापरत होतं हे आपल्याला पाहायला मिळतंय. खरं पाहायला गेलं तर vishal agarwal यांचं सर्वात आधी कनेक्शन जे mahabaleshwar आहे हे शोधून काढलं ते न्यूज एटीन लोकमतनं. जेव्हा न्यूज एटीन लोकमतनं ही बातमी दाखवली याच्यानंतर सातारा जिल्हा प्रशासनानं चौकशीचे आदेश देत या ठिकाणी कारवाई केलेली आहे. हे हॉटेल पूर्णपणे अनधिकृत आहे असं एकूणच एक निदर्शनास प्रशासनाच्या आलं. जिल्हाधिकारी जे जितेंद्र डुडी आहेत यांनी चौकशीचे आदेश दिले होते. यामध्ये या चौकशीमध्ये हे हॉटेल कशा पद्धतीनं बेकायदेशीरपणे बांधण्यात आलं आहे, जी शासकीय मिळकत आहे ही भाडेतत्वावर या ठिकाणी खरं तर तीस वर्षांच्या घेण्यात आली, रहिवास वापर असं याच्यासाठी ती देण्यात आली होती. मात्र पूर्ण पर्पज बदलत या ठिकाणी कमर्शियल उपयोग करण्यात आला, वाणिज्य उपयोग करण्यात आला आणि यामुळं प्रशासनानं ही कारवाई केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र यातले जे तक्रारदार आहेत अभय हवालदार, ज्यांनी या एम पी जी हॉटेलबाबत तक्रार दिली होती, याची चौकशी होण्याबाबत त्यांनी गेल्या एक ते दीड महिन्या अगोदर एक अर्ज दिला होता जिल्हाधिकारी कार्यालयात. या अभय हवालदारांमुळं खरं तर हे प्रकरण सगळं समोर आलं. आता हे प्रकरण समोर आल्यानंतर जेव्हा कारवाई होते तेव्हा अभय हवालदारांचं म्हणणं आणखीन काय आहे का हे आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. काय सांगाल, अखेर प्रशासनानं या ठिकाणी हातोडा चालवला, इथं जे सी बी लावून हे बांधकाम आहे जे अनधिकृत होतं, जी तुमची मागणी होती, जे अनधिकृत आहे ते पहिलं पाडा, ते पाडलेलं आहे. काय मत आहे, काय भावना आहे?
मी प्रथमतः News eighteen lokmatचे पहिल्यांदा आभार मानेन की त्यांनी हा प्रश्न मोठ्या प्रमाणात उचलून धरला. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे जे एकनाथ शिंदे साहेब, पालकमंत्री शंभूराज देसाई आणि जिल्हाधिकारी जे आहेत डुड्डी सर यांचे आभार मानेन याकरिता की कारण एक महिन्याच्या आतमध्ये त्यांनी ही कारवाई केली, जी जिल्ह्यातली मला वाटतं महाराष्ट्रातली पहिली कारवाई असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली. आज मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्याप्रमाणे, माझ्या मागणीप्रमाणे आज मागं बघू शकता की बुलडोजर फिरलेला आहे. पण अजून देखील माझी एक अशी विषय आहे, मागणी आहे की सदर ही मिळकत जी आहे ती अग्रवाल कुटुंबाकडनं काढून ही शासन जमा करण्यात यावी आणि ती पूर्णपणे शासनाकडेच राहावी, अशी पूर्णपणे माझी मागणी आहे. अजून
बरं, परंतु यामध्ये आणखीन काय तुम्हाला म्हणायचं आहे का? कारण कारवाई तर झालेली आहे, बांधकाम तर पाडलं आहे, मात्र काही बांधकाम जे ते कदाचित पूर्वीपासूनचं असेल, अजून त्याच्यावर निर्णय झालेला नाही. काय सांगाल?
नाही, मी आधी पण म्हटलेलं आहे तसं की जी क्लबची जागा होती, जी पारसी जिमखाना क्लबची जी बिल्डिंग होती ती तशीच ठेवावी, बाकी पूर्णपणे पाडावी. पण ठीक आहे, ही सुरुवात आहे, सुरुवात चांगल्या पद्धतीने झालेली आहे. एक आपण बघता की आपण मागणी केल्यानंतर सील झालं, सील झाल्यानंतर एक पाच सहा दिवसामध्येच हा तोडायचा हे झालं. यंत्रणेने एवढी गुप्तता ठेवली होती की अजिबात कोणाची कोणाला खबर लागली नाही. लोक उठायच्या आधीमध्ये पाडून यंत्रणा गेली पण, म्हणजे एवढी जिल्हाधिकाऱ्यांनी सगळं गुपित ठेवलं होतं.
खरं खरं अभय हवालदारांनी आत्ता जो मुद्दा मांडला त्यामध्ये सुद्धा खरं तर बोललं गेलं पाहिजे, कारण माध्यमांचा याबद्दल आक्षेप आहे. ही जी कारवाई झाली ही खूप सकाळी पहाटे झाली आणि माध्यमांना न सांगता ही कारवाई केली गेली. कारवाईबद्दल साशंकता नाही आहे, पूर्णपणे कारवाई झालेली आहे याच्याबद्दल मान्य आहे. मात्र हे माध्यमांना कळवायला पाहिजे होतं, माध्यमांसमोर हे सगळं द्यायला पाहिजे होतं, फुटेज माध्यमांनी घेऊन कदाचित लोकांपर्यंत हे गेलं असतं. मात्र कारवाई ही पूर्ण सकाळी झाली, गुप्तता पाळण्यात आली. आज सकाळी जवळपास साडेसहा सात वाजता या कारवाईला सुरुवात झाली आणि एम पी जी हॉटेल जे vishal agarwal यांचं आहे यातले ज्या काही अनधिकृत रूम्स होत्या, ज्या दहा ते बारा रूम्स असतील कदाचित, या सगळ्या पाडून टाकण्यात आलेल्या आहेत. मात्र अभय हवालदार तक्रारकर्ते, आर टी आय कार्यकर्ते जे बोलले की ही जी प्रॉपर्टी आहे याचा पर्पज पूर्ण बदलला गेला आणि यामुळं या प्रॉपर्टी ही प्रॉपर्टी जी आहे ही शासनानं पुन्हा माघारी घेतली पाहिजे आणि ही vishal agarwal यांना पुन्हा देता कामा नये, अशी खरं तर अभय हवालदारांचं म्हणणं आहे आणि महाबळेश्वरकरांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की ही प्रॉपर्टी पुन्हा शासनानं जमा करून घ्यावी. याच्यामुळं कारवाईबद्दल लोकांमध्ये आनंद आहे, लोक समाधानी आहेत, तक्रारकर्ते अभय अभय हवालदार जे आहेत हे सुद्धा समाधानी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडं हा विषय गेला, या तक्रारी गेल्या, याच्यानंतर काहीच दिवसांमध्ये त्यांनी चौकशी करत ह्या ही कारवाई केलेली आहे. खरं तर जिल्हाधिकाऱ्यांचा आभार मानायला हवेत, अभिनंदन करायला हवं. एवढ्या फास्ट कारवाई कधीच होत नाही. धनाढ्य लोकांच्या पाठीशी अनेक लोक उभी राहताना आपण पाहतो. मात्र साताऱ्याचे पालकमंत्री असतील शंभूराज देसाई किंवा मुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट आदेश दिले होते हे बांधकाम अनधिकृत असेल, भलं ते अगरवालांचं असू द्यात, हे पाडलंच गेलं पाहिजे, याच्यावर बुलडोजर फिरला पाहिजे. आणि याच अनुषंगानं जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी ही मोठी कारवाई केली. महाबळेश्वरमधली ही खूप मोठी कारवाई आहे आणि अनधिकृत बांधकामं जी महाबळेश्वरमध्ये होतात याला कुठंतरी चाप बसताना किंवा लोक याच्याबाबत विचार करताना सुद्धा आपल्याला एकूणच पाहायला मिळतील. महाबळेश्वरमध्ये अशा अनेक प्रॉपर्टीज आहेत, याच्याबद्दल सुद्धा विचार व्हायला हवा. आणि याबाबत अभय हवालदार खरं तर मगाशी आपल्यासोबत बोलले होते आणि प्रॉपर्टी अशा आहेत, खरं पाहायला गेलं तर विशाल अगरवालांचं जेव्हा हे प्रकरण समोर आलं हे वेगळ्या पद्धतीनं आलं, मात्र आणखीन अशा प्रॉपर्टी आहेत की जिल्हाधिकाऱ्यांनी खरं याकडे लक्षसुद्धा दिलं पाहिजे.
बरोबर.
काय सांगाल?
आता मुळात मी मागं देखील सांगितलं असं की मुळात लीज प्रॉपर्टी आहेत एकशे चौदा आहेत, शंभर प्रॉपर्टी ज्या आहेत ते रिन्यू वगैरे झालेले आहेत. चौदा प्रॉपर्टी अजूनही तशात की टॅक्स भरलेला नाही आहे, काही कोर्ट मॅटर चालू आहेत, पण ते राजरोसपणे चालू आहेत. आता आपण दुसरी एक तक्रार केली होती भारत हॉटेलची, आता आपण तिथं जाऊन बघू शकता की तिथं ह्यांनी बोर्ड तरी लावलेला आहे की भाडे तत्वाचा, त्यांनी बोर्ड देखील लावलेला नाही. म्हणजे अशी मुजोरी मोठ्या प्रमाणात चालू आहे.
म्हणजे ती पण लीज प्रॉपर्टी आहे आणि ती पण अशाच पद्धतीची असं म्हणताय आपण.
हो, ती पण लीज प्रॉपर्टी आहे. हो, त्याच्याच पद्धतीची. आणि त्यांनी जो मुळात जो नियम आहे की शासकीय असा भाडेपट्ट्याचा मिळकतीचा बोर्ड लावायचा, आपण तिथं जाऊन बघू शकता की तिथं बोर्ड देखील लावलेला नाही आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीज प्रॉपर्टी कारवाई होती तरी बेधडकपणे त्यांच्या बिंदासपणे सगळ्या गोष्टी राजरोसपणे चालू आहे. तर जिल्हा अधिकाऱ्यांनी ह्याच्याकडे तात्काळ लक्ष देऊन अशा प्रॉपर्टीवरती कारवाई करावी.
बरं, अभय हवालदारांची दुसरी मागणी आपण खरं तर पाहिली, मात्र विशाल अगरवालांचं Mahabaleshwar कनेक्शन न्यूज एटीन लोकमतनं समोर आणलं. याच्यानंतर सातारा जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालं, कारवाईचे आदेश दिले, चौकशी झाली, कारवाई झाली, सील झालं आणि आज सकाळी याच्यावर अखेर बुलडोजर चालला आणि हे बांधकाम पाडण्यात आलं. महाबळेश्वरकरांची मागणी आणि अभय हवालदार तक्रार करते यांची मागणी ही जी होती हे पाडण्याचं ही सत्यात उतरली. जितेंद्र डुडी यांचं खरं तर आभार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्यूज एटीन लोकमतच्या पाठपुराव्याला खूप मोठं हे यश मानावं लागेल आणि विशाल अगरवालांचं एम पी जी हे अनधिकृत हॉटेल अखेर पाडलं गेलं. कॅमेरामॅन तुषार समी, सचिन जाधव, news eighteen Lokmat, Mahabaleshwar, Satara.